नमस्कार मंडळी, shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस डिसेंबर, वार रविवार आणि आज वर्षातील शेवटचा दिवस आहे. दोन हजार तेवीस हे आज संपणार आहे आणि उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी somvar आलेला आहे आणि हा वर्षातील पहिला दिवस आहे. प्रत्येक वर्षी जे नवीन वर्ष येतं तर हे काहीतरी वेगळी आशा किंवा वेगळे काहीतरी संकल्प, वेगळ्या काहीतरी गोष्टी घेऊन येत असतं आणि अशा वेळी प्रत्येक माणूस नवीन वर्षामध्ये काहीतरी सिद्ध करण्याचा संकल्प करत असतो. कोणी कोणी नोकरी प्राप्तीबद्दल संकल्प करत असतं. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती जी आहे तर तिच्या मनात एखादी इच्छा असते धनप्राप्तीबद्दल किंवा घर खरेदी करण्याबद्दल किंवा मी नवीन वर्षामध्ये या महिन्यामध्ये मी गाडी घेणार आहे, अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात आणि या इच्छा आपण या नवीन वर्षामध्ये पूर्ण करू असा संकल्पसुद्धा करत असतो. आणि या नवीन वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरामध्ये येते ते म्हणजे नवीन कॅलेंडर. प्रत्येकाच्या घरामध्ये नवीन वर्षामध्ये कॅलेंडर हे आणलंच जातं. आता बऱ्याच जणांनी नवीन कॅलेंडर हे आणलंसुद्धा असेल, परंतु ज्यांनी अजून नवीन कॅलेंडर हे खरेदी केलं नाही त्यांच्यासाठी मी काही थोड्याशा गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही कॅलेंडर खरेदी करणार आहे त्यावेळी ते कॅलेंडर खरेदी करताना तुमच्याकडनं काही चुका या होणार नाही. तर पहा, तुम्हाला कॅलेंडर हे खरेदी करताना त्या कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती तुम्ही बघितलं असेल की काहीतरी चित्र असतं. तर हे चित्र जे आहे तर त्या पानावर हिंसक प्राणी किंवा दुःखी चेहऱ्याचे फोटो असतात. तर अशा प्रकारचे जे कॅलेंडर असतात तर ते आपल्याला चुकूनही खरेदी करायचे नाही, याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडत असतो. त्याचबरोबर काही बुडालेले नाव असते किंवा विचित्र असे चेहऱ्याचे जे चित्र असतात ते सुद्धा आपल्याला चुकूनही कॅलेंडर घ्यायचे नाही. मग कॅलेंडर घ्यायचे कसे? तर कॅलेंडर घेताना तुम्ही सगळ्यात जास्त प्रयत्न करा की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जे कॅलेंडर मिळतं तर तिथलं कॅलेंडर तुम्ही खरेदी करा. ते तुम्हाला शक्य झालं नाही तर गणपती बाप्पांचा फोटो असतो ते सुद्धा तुम्ही कॅलेंडर घेऊ शकता, किंवा माता लक्ष्मीचा फोटो असतो किंवा निसर्गरम्य असा फोटो असतो, तर असे फोटो असणारे कॅलेंडर जे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा पण आपण कॅलेंडर बघायला जाऊ त्यावेळेला ते कॅलेंडर बघून आपल्याला प्रसन्न वाटेल. आता ज्यांनी कॅलेंडर हे खरेदी केलेले आहे त्यावरती असे विचित्र फोटो आहे, तर अशा लोकांनी काय करायचं, ते कॅलें कॅलेंडर जे आहे ते तुम्ही काढून टाका आणि त्या जागी नवीन कॅलेंडर जे आहे ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये जुनं कॅलेंडर असेल तर उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तर जुनं कॅलेंडर जे आहे ते लगेच तुम्हाला काढून घ्यायचं आहे. हे जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरामध्ये पडत असतो आणि आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते सुद्धा संपूर्ण खराब होतं.
त्याचबरोबर कॅलेंडर जे आहे तर ते आपल्याला पूर्व दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशेला लावणं शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम किंवा उत्तर दिशेला सुद्धा हे कॅलेंडर लावू शकतात, परंतु चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला कॅलेंडर हे लावायचं नाही, कारण वास्तूनुसार दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे सुख समृद्धी आणि संपत्तीमध्ये कमी होते. यामुळे अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. म्हणून चुकूनही दक्षिण दिशेला कॅलेंडर हे आपल्याला लावायचं नाही. तर दक्षिण दिशेला लावायचं नाही म्हणजे कसं, जेव्हा तुम्ही कॅलेंडरमध्ये एखादी गोष्ट पाहायला जाणार आहे आणि तुमचा चेहरा हा दक्षिण दिशेला येईल असं कॅलेंडर जे आहे ते तुम्हाला घरात लावायचं नाही. यानंतरनं बघा, आपल्याला हे नवीन कॅलेंडर खरेदी केल्यानंतरनं त्यावरती एक मंत्र लिहायचा आहे, असा एक शब्द लिहायचा आहे. हा लिहिल्यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल आणि आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर या नवीन वर्षामध्ये पूर्ण होतील. असा हा मंत्र, हा एक शब्द आपल्याला या कॅलेंडरवरती लिहायचा आहे. कोणता शब्द लिहायचा, कोणता मंत्र लिहायचा हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जे कॅलेंडर आहेत श्री महालक्ष्मी, हे कॅलेंडर जे आहे ते मी माझ्या घरामध्ये खरेदी करून आणलेले आहेत. आणि या कॅलेंडरमध्ये आपल्याला सर्वप्रथम तुम्ही वरती बघत असाल की मी कॅलेंडरवरती श्री स्वामी समर्थ म्हणजे आपल्या गुरूंचं नाव आणि पुन्हा पुढे दोन लाईन देऊन रेणुका माता प्रसन्न असं लिहिलेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ हे गुरु आहेत माझे आणि रेणुका माता प्रसन्न ही आमची कुलदेवी आहे. तर तुम्हाला तुमच्या कॅलेंडरवरती दाखवल्याप्रमाणे तुमच्या गुरूंचं नाव आणि त्या पुढे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नाव लिहायचं आहे, तुमच्या इष्टदेवताचं नाव जे आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर हे तुम्हाला कोणत्या पेनाने लिहायचं आहे, तर हे तुम्हाला लाल किंवा जो हिरवा रंग असतो तर ह्या हिरव्या रंगाच्या पेनाने किंवा लाल रंगाच्या पेनाने तुम्हाला लिहायचं आहे. हे आपण कॅलेंडरवरती लिहिल्यामुळे होतं काय, आपल्या घरातल्या अडचणी या दूर होतात, आपल्या गुरूंची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते, आपल्या कुलदेवीची कृपा ही सुद्धा आपल्यावरती राहते. यासाठी आपल्याला हे नाव जे आहे ते आपल्या कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या दोन हजार चोवीसमध्ये ज्या महिन्यामध्ये तुम्हाला वाट वाटतंय की या दिवसापर्यंत माझी इच्छा ही पूर्ण झाली पाहिजे, मग तुमची नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, त्याचबरोबर घर खरेदी करण्याबद्दल इच्छा असेल किंवा गाडी खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, असा कोणत्या महिन्यामध्ये तुमची इच्छा ही पूर्ण व्हायला हवी असं तुम्हाला बघायचं आहे. आणि त्या तारखेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या तारखेला त्या महिन्यामध्ये तुम्हाला त्या नंबरला लाल पेनाने किंवा हिरव्या पेनाने सर्कल करायचं आहे आणि तिथे ती इच्छा लिहायची आहे.
आणि दररोज तुम्हाला काय करायचं आहे, उठलं की आपल्या देवघरामध्ये देवाचं दर्शन घ्यायचं आणि देवासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा आहे आणि मला या नवीन वर्षामध्ये या तारखेपर्यंत माझी इच्छा ही पूर्ण झाली पाहिजे. मी भरपूर प्रयत्न आणि कष्ट तर करणार आहे, परंतु त्याला नशिबाची साथ मिळू दे अशी आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि दररोज आपली इच्छा ही आपल्याला स्वामींना सांगायची आहे. बघा, तुमची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणार. त्याचबरोबर तुम्हाला कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती पाचशे वीस हा नंबर लिहायचा आहे. पाचशे वीस हा नंबर आपण लिहिल्यामुळे होतं काय, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. पाचशे वीस हा नंबर जो आहे तर हा नंबर एक सकारात्मक ऊर्जा दर्शवण्याचं काम करत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतात. त्याचबरोबर कॅलेंडर हे घरी आणल्यानंतर ना त्यावरती एक स्वस्तिकसुद्धा आवर्जून काढा, हळदी कुंकूसुद्धा लावून त्या कॅलेंडरची पूजा करा आणि नमस्कार करा. तर असा हा एक छोटासा उपाय आपल्याला हे नवीन वर्षातील कॅलेंडर आणल्यानंतर ना आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.